सर्वांना माझा नमस्कार. दोन दिवसापूर्वी मी माझ्या डोक्यात एक ट्यून आली होती आणि माझे सर, माझे आमचे मित्रच आहेत विरारचे निलेश उजाळ यांचे शब्द आहेत. सावित्रीबाई फुलेंवर एक मी गाणं स्वतः संगीतबद्ध केलं आणि त्यांनी ते लिहिलं, तर ते मी तुमच्यासमोर आज प्रेझेंट करतोय. रूढींची लढाई झुगारून आई, थांबलीच नाही तू चालली पुढं. रूढींची लढाई झुगारून आई, थांबलीच नाही तू चालली पुढं. त्याग तुझा माई तो स्मरणात राई, मोडली तू सारी बंधन जोखड. क्रांतिसूर्य पाठी ती साथ लाभली, समतेचा ध्यास परी काट पाऊली. तू झेलुनिया वार ती संकटे अपार, तू झेलुनिया वार ती संकटे अपार. ज्ञान ज्योत उरी लाविली, ज्ञानाची सावली सावित्री माऊली. ज्ञानाची सावली सावित्री माऊली. शक्ती बनूनी अमुची दान दिधले आयुष्याचे नवखे. सुरंगी चंदन होऊन झिजली, जगणे झाले सुगंधीत अवघे. आम्ही घेतली भरारी तुझीच किमया सारी, आम्ही घेतली भरारी तुझीच किमया सारी. आम्हाला सुखी वाट दावली ज्ञानाची सावली सावित्री माऊली. ज्ञानाची सावली सावित्री माऊली. ज्ञानाची सावली सावित्री माऊली.